तर मित्रांनो नमस्कार, तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण कांदा रोप पाहू शकता, अशा पद्धतीने त्याला आपण उपटतोय मित्रांनो एक एक काडी. तर मित्रांनो, ही आपण काढून ठेवून देतो आणि असं डायरेक्ट कॅरेट आहे आपल्या, कॅरेटमध्ये डायरेक्ट असं ते ठेवून देतो मित्रांनो, जेणेकरून डायरेक्ट लावायला आपल्याला अडचण नाही. तर आपण थोडं थोडं लागवड करायचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. तर आपले दोन चार दोन चार असं माणसं भेटलेले आहे मित्रांनो. तर आपण सुरुवात केली कांदा लागवडीसाठी. तर आपण हे कांदा रोप आहे, तर आपण कांदा रोप घेऊन जाणार आहे मित्रांनो. आणि थोडं थोडं आपण सुरुवात केली लावायची आणि कांदा रोप पण थोडं थोडं उपटून घेऊन जातो आहे. जेवढं आपल्याला लागवड होईल दिवसात तेवढं थोडं थोडं आपण घेऊन जातो आहे. काल पण घेऊन गेलो थोडंसं बैलगाडामध्ये. आणि अशा पद्धतीने त्याला वरचं जे आहे ते आपण कापून टाकतो आणि असं हा जो रोप आहे असं पद्धतीने ते कॅरेटमध्ये ठेवून देतो, जेणेकरून आपल्याला लावायला सोपं होईल. पाहू शकता, अशा पद्धतीने आपण कॅरेटमध्ये ठेवून देतो मित्रांनो. आणि कारण आपण कांदा रोप हा एकच नंबर काडी झालेला आहे मित्रांनो. तर कांदा रोप लावायला काही अडचण नाही, पण आपल्याला वेळेवर माणसं भेटत नसल्यामुळे तर आपण आपल्या पर्यायाने जेवढं भेटले माणसं तर तेवढे आपण लागवड करत आहोत. आणि कांदा रोपची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, ते एकच नंबर आहे आणि एकदम भारी काडी आहे, एकदम काडी बंद रोप आहे. तर त्याला असं लागवड उन्हामध्ये जर लागवड केलं तरी तो त्याला काही कमी जास्त होणार नाही मित्रांनो, त्याला काहीच होऊ शकत नाही. कारण की कांदा रोप हा किती 8-10 दिवस जरी असला तरी तरी काही होत नाही. असं उपटून खाली पडला तर त्याला काही होत नाही मित्रांनो. त्याला फक्त व्यवस्थित सावलीत ठेवून ठेवून द्यायला पाहिजे बस. सावलीत ठेवून दिल्यावर तो त्याला काहीच होत नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण आज कांदा रोप उपटत आहे मित्रांनो, पाहू शकता. तर खूप छान पद्धतीने असं कांदा रोप झालेलं आहे आपल्या यावर्षी. तर आपण तीनदा रोप टाकले होतं मित्रांनो कांदा कांदा रोप, आणि 3 दिवस असं येवायला झालं आणि डायरेक्ट पाणी पावसामुळे डायरेक्ट वातावरण असं पाणी आलं होतं, तर त्याला डायरेक्ट जागेवरती मरून गेला रोप मित्रांनो. असं खतरनाक पाणी पावसाळा आला होता, तर कांदा रोपाला डायरेक्ट जागेवरती डायरेक्ट तो डायरेक्ट सगळं कांदा रोप खराब झाला होता मित्रांनो. तर त्याच्यामुळं आपण हा दुसऱ्या शेतामध्ये आपण टाकलेला आहे आपला, आणि तिथे हा असा कांदा रोप आहे मित्रांनो. खूप छान पद्धतीने असा कांदा रोप आहे मित्रांनो आणि एकच नंबर क्वालिटी आहे आणि लावायला काही अडचण नाही आणि खूप छान पद्धतीने असा आपला रोप झाला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या. जय जवान जय किसान मित्रांनो. भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि आपण आता कांदा लागवड करत आहोत आणि कांदा रोप उपटत आहोत. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान मित्रांनो, जय जवान जय किसान, जय टाटा बाय बाय.